LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी येथील लायन्स क्लब पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. रवींद्र एल. हत्तळी यांची डिस्ट्रिक्ट चेअरमन LSC म्हणून तर झोन चेअरमॅन म्हणून रामू मल्लय्या मठपती यांची निवड. उमदी तालुका जत येथील 2024 व 25 वर्षांकरिता लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये लायन्स डॉक्टर रवींद्र एल. हत्तळी यांची डिस्ट्रिक्ट चेअरमन LLC म्हणून निवड करण्यात आलेली आहे, तर झोन चेअरमॅन म्हणून रामू मल्लय्या मठपती यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर अध्यक्षपदी प्राध्यापक बासरगाव DC यांची निवड करण्यात आली. तसेच सेक्रेटरीपदी म्हणून RS Patil, खजिनदारपदी सविता महेश चव्हाण यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर प्रथम उपाध्यक्ष म्हणून प्राध्यापक घनश्याम चौगुले सर तर द्वितीय उपाध्यक्ष म्हणून महादेव हडसंग सर यांची निवड करण्यात आली. लायन्स क्लब उमदी झोन 3मध्ये उमदी क्लब, उमदी ग्रेप सिटी, माडग्याळ सिटी व जत आयडियल हे क्लब येतात. उमदी परिसरात लायन्स क्लबचे सामाजिक काम मोठ्या प्रमाणात आहे. तसेच लायन्स क्लबच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. यामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप यांसह अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात उमदी लायन्स क्लब अग्रेसर आहे. वरील सर्व पदाधिकारी आंतरराष्ट्रीय लायन्स संघटना 3234 D1 या संघटनेसाठी काम करण्यासाठी या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.